Raigad जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. ती गाजली अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीनं. या बैठकीत विभागीय आयुक्त विभाग तसंच निर्णय क्षमता असणारे अधिकारी हे उपस्थित राहत नसल्याची नाराजी खासदार sunil tatkare यांनी स्वतः बोलून दाखवली.
म्हणजे आता अधीक्षक अभियंता MSCB, अधीक्षक अभियंता PWD, अधीक्षक अभियंता नॅशनल हायवे, अधीक्षक अभियंताची वेगवेगळे आहेत, ते बाउंड टू कम ना. त्यांना जर काही स्वतंत्रपणाने जिल्हा वेगळा दिलेला आहे, इथे कार्यकारी अभियंत्यांना अनेक गोष्टी तुम्ही विचारलात का त्याचे उत्तर त्यांच्याकडे जाते, ते अभिप्रेत आहे.
सर, अधीक्षक अभियंत्यांना बोलवलं, त्यांना बोलवलं.
रिजनल हेड त्यांना म्हणतात. मग ते जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही आता नाही सांगितलं ना, तेच विचारलं मग रिजनल हेडचा अर्थ तुम्हाला नाही कळलं तर आमचं दूध आहे, मग मी काय विचारलं मग?
जिल्हा नियोजन समितीची शेवटची बैठक जिल्हा नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालयात 16 जुलैला sunil tatkare आणि पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीला खरं तर सर्व प्रमुख खात्याचे अधिकारी यांनी उपस्थित राहणं बंधनकारक असतं. मात्र अनेकदा खात्याचे प्रमुख हे आपले प्रतिनिधी पाठवतात आणि जबाबदारी टाळतात आणि त्यामुळं बैठकीत उपस्थित झालेल्या महत्त्वाच्या प्रश्नाचं निराकरण होत नाही आणि त्यामुळंच जे अधिकारी बैठकीला गैरहजर राहिले त्यांना कारणे दाखवा नोटीस काढण्याचे निर्देश हे पालकमंत्री उदय सामंत यांनी जिल्हाधिकारी किशन जावळेंना दिले आहेत. इतकंच नाही तर या अधिकाऱ्यांना मला प्रत्यक्ष भेटायला सांगा असंही उदय सामंत म्हणालेत.
पूर्ण त्यांच्या डिपार्टमेंटचा आढावा घेऊन जिथं कुठं असेल तिथं त्यांनी भेटायचं. आणि ही पद्धत बरोबर नाही की अधीक्षक अभियंत्यांनी यायचं नाही, कार्यकारी अभियंत्यांना इकडे मिटिंगला पाठवायचं. म्हणजे आता इरिगेशन त्याला फोन लावा, त्याच्यानंतर अजून कोण अधीक्षक अभियंता, ठीक आहे, त्यांचे वडील आयर्लंड.
आहे, नॅशनल हायवेचा आहे,
नॅशनल हायवेचं कोण आहे?
नॅशनल हायवेचं कोण आहे तरी की नाही?
नॅशनल हायवे कोणी आहे?
जिल्हा नियोजन बैठक सुरू झाल्यानंतर खासदार sunil tatkare यांनी विभागीय कार्यालयाचे प्रमुख अधिकारी कोण कोण उपस्थित आहेत याबाबत विचारणा केली.
रिजनल हेड आलेत की नाही वेगवेगळ्या खात्याचे, आणि आले असतील तर एकदा कोण आले त्यांनी त्यांचं उभं राहून नाव आणि डेसिग्नेशन सांगावं, म्हणजे आपल्याला रिजनल हेडला किती गांभीर्य आहे आपल्या डेप्युटीसीचं ते कळेल.
कोकण पोलीस. आयुक्तांनी आदेशित पण केलं होतं हजर राहायला आणि मी.
तर ह्यांना आदेशित करा सांगतो की त्यांनी पण एकदा यावं.
आणि यावेळी अधिकतर अधिकारी हे अनुपस्थित होते आणि त्यांनी आपला प्रतिनिधी पाठवल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळंच प्रमुखांना जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीचं महत्त्व नाही का असा सवाल खासदार sunil tatkare यांनी उपस्थित केला. यावर पालकमंत्री उदय सामंत यांनी कारणे दाखवा नोटीस काढण्याचे निर्देश दिले आणि त्यामुळंच या निर्देशांचं पालन अधिकारी कशा प्रकारे करतात, पुढच्या बैठकांमध्ये काही बदल होतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. राजेश भोस्तेकरांसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.com.